आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
Solapur शहरांमध्ये अपघात होऊ नये यासाठी मल्लय्या स्वामी यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना जनसेवा ही ईश्वर सेवा माध्यमातून लेखी निवेदन देण्यात आले आहे. ट्युशन, शाळेला व कॉलेजला जाणारे मुला मुलींचे व ज्येष्ठ नागरिकांचे अपघात होऊ नये, कुठल्याही निष्पाप मनुष्याचे जीव जाऊ नये यासाठी जनसेवा ही ईश्वर सेवा या माध्यमातून पोलीस आयुक्त राजकुमार यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. याबाबत योग्य कारवाई करण्यात येईल असे आश्वासन पोलीस आयुक्त यांच्याकडून देण्यात आले. गुरुनानक चौकामध्ये अपघात होऊन एक महिना झालेला आहे, तरीसुद्धा जड वाहतूक सोलापूर शहरांमधून वेगाने जात आहे. त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत पोलीस आयुक्तांनी वेग कमी करण्याचे आदेश दिल्यानंतर सुद्धा जड वाहतूक जास्त वेगाने जात असल्यामुळे जड वाहतूक सकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत बंद ठेवावे, रात्री 10च्या नंतर व सकाळी 5 वाजेपर्यंत चालू ठेवावे असे निवेदन संस्थापक मल्लय्या स्वामी व सत्यविजय न्यूज यांच्यातर्फे पोलीस आयुक्त यांच्याकडे देण्यात आले.
नमस्कार, मी मल्लय्या स्वामी. आत्ताच मी आयुक्त साहेबांना एक तक्रार निवेदन अर्ज दिलेले आहे की आता शहरामध्ये, सोलापूर शहरामध्ये आपल्या 70 फूट रोड म्हणा, महादेवनगर, MIDC road, आता गुरुनानका चौकामध्ये असे अनेक ठिकाणी अपघात झालेले आहेत. ते अपघात होऊ नये म्हणून जे आता डंपर वगैरे जाते ते गाड्या रात्री 10च्या पुढं सोडावं म्हणून, रात्री 10च्या पुढं मग सकाळी पहाटे 6 वाजेपर्यंत चालतं आहे. मग जड वाहतूक दिवसा जाऊ नये, कारण मुलांना शाळेला, कॉलेजला, ट्युशनला वगैरे जात असतात ती. त्यामुळे ते परवा एक गुरुनानका चौकामध्ये निष्पाप एक मुलीचा जीव गेल्यामुळे आहे ना, सर्वांना खूप दुःख झालेलं आहे त्या घटनेचं. आणि आता बोरामणी नाका त्या ठिकाणी सुद्धा परवा दिवशी एक ॲक्सिडेंट झालेला आहे, मोठा अपघात झालेला आहे. मग असे अपघात वाढू नये म्हणून अपघात कमी होण्यासाठी मी एक निवेदन आयुक्त साहेबांना दिलेलं आहे.